त्रास झालेला आहे. काल त्यांनी अजून एक कहर केला. संविधानाचे शिल्पकार म्हणत बी एन राव यांचा फोटो संघाच्या कार्यक्रमात लागला आणि ही एका अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रिप्लेस करण्याची कृती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रिप्लेस करण्याचा जो अत्यंत खोडसाळ प्रयत्न आर एस एस कडनं झाला, याच्यावर जर गप्प बसाल आणि समजून घ्याल की अरे अपना तर कुछ नाही ना भाई, आमचं काही नाहीये, ते बाबासाहेब ज्यांचे आहेत त्यांनी बघून घ्यावं, तर लक्षात घ्या त्यांचं पुढचं टार्गेट हे छत्रपती शिवाजी महाराज असतील. जर आता काही बोलला नाहीत तर पुढचं टार्गेट म्हणून ते छत्रपती शिवाजी महाराजांना टार्गेट करू शकतात आणि त्यावर इथला माणूस अजूनही गप्प आहे. ज्या पद्धतीने गुंडांना अभय देण्याचा कार्यक्रम चालू आहे, गेली दोन दिवस आपण सगळ्या चॅनलवाल्यांकडून बघत आहोत की काय पद्धतीचं नाटक चालू आहे की निलेश घायवळ सारखा एखादा कुख्यात गुंड इथून निघून जातो, बोलायचं कुणी? एखाद्या जजने भूमिका घेतल्यावर हे जजलाही मारायला कमी करत नाही, इतकी ताकद यांची मारून जाते. घायवळचा पासपोर्ट कुणी दिला, कुणी त्याला शिफारस केली, बोलायला कोण तयार होत नाही. त्याच्या मागे आता तो गुजरात मार्गे गेला का कुठून गेला, पण तो गेला ना, तो गेला, हे फार महत्वाचं आहे. त्याच्या भावाला शस्त्र परवाना देताना राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम सांगतात की नाही, त्याच्यावर कुठले गुन्हे नव्हते. मग काल पुन्हा मी त्यांना कागद काढून दाखवते की बघा दोन हजार दहा दोन हजार पंधराचे काय गुन्हे आहेत त्याच्यावरचे ते, की दोन हजार दहाला दोन हजार पंधराला Kothrud police station, Shivajinagar police station, Dattawadi police station मध्ये किती गंभीर गुन्हे आहेत. दत्तवाडी पोलीस स्टेशन मध्ये तर त्याच्यावरच्या गुन्ह्यांमध्ये तीनशे सातचा गुन्हा आहे, मकोका सारखा गुन्हा आहे. मकोका आणि तीनशे सात सारखा गुन्हा सचिन घायवळने निलेश घायवळ सोबत मिळून केला आणि या राज्याचा गृहराज्यमंत्री आम्हाला सांगतोय की तो शिक्षक आहे. शिक्षक आहे तर शिक्षकाला शस्त्र वापरायची गरज काय? शिक्षकाला अशी कुणाची भीती आहे की त्याला रिव्हॉल्वर लागतं? आणि जर त्याला कुणाची भीती नाही तर त्याने कुणासाठी रिव्हॉल्वर आणलं? जर पुणे पोलिसांनी सांगितलं की रिव्हॉल्वर देऊ नका, ज्या अर्थी रिव्हॉल्वर देऊ नका म्हटलं त्या अर्थी पुन्हा नव्याने शिफारस करण्यासाठी अजून एक दोन लोकप्रतिनिधींनी सांगितलं असेल, ते कोण लोकप्रतिनिधी आहेत? आणि मंत्रालयामध्ये मंत्र्यांच्या दालनामध्ये हिअरिंग भरते, जेव्हा हिअरिंग येते, लवाद येतो, तेव्हा त्या मंत्र्यांच्या ठाई त्यांच्या अंगी ज्युडिशियल पॉवरची सगळी पॉवर एकवटलेली असते. ती ज्युडिशियल पॉवर अजिबात त्यावरती त्यांचा बाप सांगतो तो बिचारा, त्याला काही सुचत नाही दुसरं, माझ्या पोराला उद्ध्वस्त करता ह्याच्या पलीकडे सुचतच नाही. तो सांगतोय की वरून आदेश आला होता, जो सरकार पक्षातला माणूस आहे. कोण आहे तो वरून आदेश आलेला? असा कोण आहे वरून की जो मंत्र्यांनाही दाबतो आणि योगेश कदमांचा गुळाचा गणपती करून टाकतो? आणि जर हे वरून आदेश येत असतील आणि गुंडांना अभय देणारे सरकार इथं तयार होत असेल आणि गुंडांना ते अभय देतात म्हणून आपण पोलिसांकडे गेलं तर पोलीस आपल्याला विचारत नाहीत. विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मध्ये कुणीही अनुभव घ्यावा, विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मधला पीआय कधी तुमची तक्रार लिहून घेतो? तुम्हाला एंटरटेनच केलं जात नाही, तुम्हाला अटेंडच केलं जात नाही. चौकशी करू, बघू, ठरवू. पहिली गोष्ट तर अधिकारी ताळ्यावरच नसतो, जाग्यावरच नसतो. आणि ही अवस्था एका विश्रांतवाडीची नाही, ही अवस्था पुण्यातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनची आहे. मग आपण कोर्टात जावं का? तर कोर्टात कसं जायचं दादा हो? अरे कोर्टात जजलाच मारायला उठतात हे. आणि त्याच्या बाजूने भाजपचा प्रवक्ता शिवम त्यागी जातो पोलीस स्टेशन मध्ये त्याला सोडवून आणायला. ये रिश्ता क्या कहलाता है की सरळ सरळ भाजपा ज्या पद्धतीने या लोकांना संरक्षण देते, सरळ सरळ भाजपा ज्या पद्धतीने एक गुंडाराज तयार करते. आम्ही कधी काही म्हणत होतो की हे राज्य शोषितांचे, हे राज्य संतांचे, हे राज्य महापुरुषांचे, राकट देशा, कणखर देशा, महाराष्ट्र देशा. आता नाही, गुंडांच्या देशा, दडपशाहीच्या देशा, बदमाशांच्या देशा, भ्रष्टाचाराच्या देशा. अशी परिस्थिती इथं निर्माण झाली. चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायची. अशा परिस्थितीत आपण आता सगळेजण जर प्रयोग करायचा असेल ना, मी जे बोलते तुम्हाला जर वाटलं की नाही नाही विश्रांतवाडी.